श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, परमेश्वराने सर्वात सुंदर जी रचना बनवली ती म्हणजे मनुष्य देहाची, आणि सोबतच त्या देहाला बुद्धीही चांगली दिली. परंतु हे सर्व जरी खरे असले तरीसुद्धा दुःख, त्रास, प्रश्न, समस्या, अडचणी, संकटं हेही देवाने या मनुष्याला सोबत दिलेलं आहे. कुठलाही मनुष्य बघा, कोणाकडेही बघा, तो जरी वरून वरून सुखात दिसत असला, आनंदात दिसत असला तरीसुद्धा त्याच्या अंतर्मनामध्ये काही ना काही थोड्या का प्रमाणात होईना दुःख हे असतेच असते. स्वामी भक्तांनो, जरी मनामध्ये दुःख असलं, समस्या असल्या तरीसुद्धा डगमगायचं नाही, घाबरून जायचं नाही, धीर सोडायचं नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामीवरील श्रद्धा आणि विश्वास तसूभरही कमी होऊ द्यायचा नाही. स्वामीवर जर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असेल तर कितीही मोठे संकट असू द्या, कितीही मोठी समस्या असू द्या, स्वामी तुम्हाला एकटे कधीच सोडणार नाहीत. ते एकटे कधीच सोडत नाहीत. नेहमी ते तुमच्या बरोबर राहतील. तुमच्या सुखामध्ये, तुमच्या दुःखामध्ये ते तुमची सोबत करतील. स्वामी भक्तांनो, आपल्याला हा देह जो मिळाला आहे ते आपले भाग्य आहे. हा देह इतरांच्या कामाला यावा, हा देह सत्कारणी लागावा म्हणून आपण नेहमी प्रयत्न करावेत. आपल्याजवळ नेहमी चांगले विचार बाळगावेत. कितीही संकटे येऊ द्या, कितीही त्रास होऊ द्या, कितीही दुःख असू द्या, तरीसुद्धा हा देह आपला जपायचा आहे आणि तो देह जपण्याची जबाबदारी ही आपलीच आहे. आपणच आपला देह संपवणे आणि तेही त्रास, समस्या, दुःख यांना वैतागून हे करणे म्हणजे पाप आहे, पाप. स्वामी भक्तांनो, नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी सर्व मार्ग बंद झालेले असतात, ज्या ठिकाणी सर्व रस्ते बंद झालेले असतात, त्या ठिकाणावरूनच नवीन मार्गाचीही सुरुवात झालेली असते, हे कधीही विसरू नका. ज्या ठिकाणी मार्ग बंद होतात त्या ठिकाणावरून नवीन मार्ग सुरू होतात. ते कसे, तर ही छोटीशी कथा नीट ऐका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जगण्यामध्ये किती आनंद आहे, किती सुख आहे आणि आपल्यामुळे आपल्या पूर्ण कुटुंबाला किती बळ मिळतं आणि किती मोठा आनंद मिळत असतो हे नक्कीच तुमच्या लक्षात येईल. तिला एकदम जाग आली. पलीकडे पलंगावर तो झोपला नव्हता. लेकरं किविलवाणी अर्धपोटी जेवलेली. तिच्या गळ्यात हात टाकून झोपलेले तिने पटकन लेकरू बाजूला केलं. घराच्या मागे रिकाम्या गोटाकडे ती गेली. चारा पाणी नाही म्हणून विकावी लागलेली बैलजोडी त्याला सारखी आठवायची आणि तो तिथं जाऊन बसायचा.
तिने तिथं पाहिलं तर तो तिथे पण नाही. तिने पूर्ण घराला चक्कर मारली, नाहीच कुठे दिसला तो. ती घाबरली. समोर कृष्णाच्या मंदिरात तर नसेल ना? ती धावतच त्या ठिकाणी गेली तर हा अगदी तयारीमध्ये होता. छताला हिच्याच साडीचा बनवलेला फास गळ्यामध्ये तो टाकणार होता. ती ओरडली, जोराने ओरडली, काय करता हे, थांबा. धावत जाऊन तिने त्याला थांबवलं. तो तिच्या गळ्यात पडून ढसाढसा रडायला लागला. नको ग थांबवू मला आता, नको ग थांबवू मला, मला नाही बघवत तुमचे हाल अपेष्टा त्रास. लेकरं आठ दिवसापासून अर्धपोटी जेवतात, मला नाही आता हे सहन होत, मला नको हे जीवन आता, मला नाही जगायचं आता. आता मात्र ती संतापली. घ्या मग गळफास लावून, म्हणजे आमचे प्रश्न सुटतील असंच वाटतं ना तुम्हाला? मी फिरेन भिकारणीसारखी वनवन आणि लेकरही फिरतील दारोदार. त्याने तिचा हात धरला. नको ग असं बोलू. तिला त्याचा आयुष्याशी केलेला पळपुटेपणा मुळीच आवडला नव्हता. ती म्हणाली, लाज नाही वाटत आत्महत्या करायला? होतं ते बियाणं आणलं, मोठ्या उत्साहानं पेरणी केली आणि आता फिरवली की पाठ त्यानं. मग आहे ते कर्ज फिटेना आणि आता हे. मग आत्महत्येनं काय होईल? जावा कुठेतरी, गावाबाहेर पडा, मी राहीन महिनाभर कशी पण. पण आता काही काम पाहूनच मला भेटायला यायचं, तोपर्यंत यायचं नाही. तो तसाच रात्रीचा चालू लागला. शेजारच्या गावात सकाळी येणाऱ्या ट्रेनने तो निघाला. निघाला कुठे त्यालाच माहीत नव्हतं. पण त्याने बघितलं, आंधळे लंगडे लोक काहीतरी वस्तू रेल्वेमध्ये विकतायत, पैसे कमावत आहेत. त्याला कमाल वाटली. आपण का निराशेने इतके घेरलो गेलो आहोत? आहेत ना आणखी मार्ग. एक मोठे स्टेशन लागलं. त्या ठिकाणीच तो उतरला. तो उतरत असतानाच एक म्हातारे आजोबा त्या ठिकाणी आले आणि ते त्याला म्हणाले, ए, एवढं सामान रिक्षापर्यंत नेतोस का? दहा रुपये मी तुला देईन. त्याने लगेच होकार दिला. त्यातून मिळालेले दहा रुपये त्याला लगेच होकारार्थी विचार देऊ लागले. तो चालू लागला. वाट फुटेल तिकडे एक अतिशय म्हातारे आजोबा त्याला एक हातगाडी आणि त्यावर शंभर एक नारळ घेऊन ढकलताना दिसले. त्याने विचारले, बाबा, हे रोजच काम करता का? आजोबा म्हणले, हो रे बाळा, म्हातारी आजारी आहे, मग दवा पाणी करायला पैसे लागतायत ना, म्हणून रोज हे काम मला करावं लागतंच. एकदम नारळ उचलायचे आणि रस्त्यावर विकायचे. दोन किलोमीटरपर्यंत फेरफटका मारायचा. सुटतात रोजचे दोनशे रुपये. आणि मला सांग, तिनं लग्न केलं आपल्याशी, मग तिची जबाबदारी मरेपर्यंत आपलीच ना?
ते आपणच पेलायला पाहिजे ना, ते आपण स्वीकारायला पाहिजे ना. त्याला एकदम बायका मुलं आठवले आणि आपली फाशी घेणं त्याची त्यालाच लाज वाटली आणि तो रडायला लागला. आजोबांनी सगळं ऐकून घेतलं. म्हणे, बघ आज मला बरं वाटत नाही, दोन दिवस तू फिरव ही गाडी, मला दोनशे मिळतात, तुला शंभर रुपये देईन. त्याने आनंदाने तयारी दाखवली. रात्री ताटभर अन्न समोर आल्यावर त्याला परत कुटुंब आठवलं. त्याने पटकन मोबाईलवर फोन केला. घडलेलं सगळं तिला सांगितलं. तिला पण खूप आनंद झाला आणि तिला आनंद अश्रू आवरेना आणि ती म्हणाली, बघितलं, एक मार्ग बंद असला तरी दुसरा मार्ग हा स्वामी देतच असतात, पण मरण हा मार्ग नाही. त्याची त्यालाच लाज वाटली. तो पत्नीला म्हणाला, नाही ग, आता मरण त्याने दिल्यावरच घेईल. त्याला आता अंधार दूर झाल्यासारखा वाटायला लागला. तर स्वामी भक्तांनो, प्रत्येकाच्या वाट्याला काही ना काही दुःख असतेच. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही प्रमाणात अंधार हा असतोच. म्हणून काय जीवन संपवायचं असतं? नाही, जगलं पाहिजे. हा जन्म त्या परमेश्वराने दिलेला आहे, खूप विचार करून दिला आहे. आपण हे जीवन संपवणारे कोण? देह जरी आपला असला तरी या देहाचे मालक आपण नाहीत. त्याचे मालक तो ब्रह्मांड नायक आहे, तो देव आहे, परमेश्वर आहे. देवाच्या परवानगीशिवाय, परमेश्वराच्या परवानगीशिवाय आपण काहीच करू शकत नाही. त्यामुळं जीवन संपवणं हे पाप आहे, खूप मोठं पाप आहे. आपले जीवन आपण आनंदाने जगायला हवं व इतरांनाही आनंदी करावं, यातच खरी मौज आहे. जगण्यामध्ये आनंद आहे आणि तो आनंद प्रत्येकाने उपभोगायलाच हवा. स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.